कोल्हापूरमध्ये नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराच्या शिखरांची स्वच्छता करण्यात येते. संजय मेंटेनन्स या कंपनीच्या वतीनं सेवाभाव वृत्तीनं विनामूल्य सेवा करण्यात येते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सतेज औंधकर यांनी.
साडेतीन शक्तिपीठापैकी एक महत्त्वाचं पीठ म्हणून जगभर ओळख असणाऱ्या करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होते. या पार्श्वभूमीवरती अंबाबाई मंदिराच्या स्वच्छतेची लगबग आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण आहोत अंबाबाई मंदिराच्या परिसरामध्ये आणि या ठिकाणी संजय मेंटेनन्स या कंपनीच्या वतीनं दरवर्षी सेवाभाव वृत्तीनं या ठिकाणी संपूर्ण मंदिराची स्वच्छता आहे ती केली जाते. मोठे हाय प्रेशर मशीनद्वारे संपूर्ण मंदिराचा जो बाहेरील भाग आहे याची जी आहे ती स्वच्छता करण्यात येते. जवळपास वीसपेक्षा अधिक कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. तर ही दृश्य पाहतोय, हा जो मंदिराचा मुख्य गाभारा आहे त्याच्यावरती जे शिखर दिसतंय या शिखराच्या परिसरात असणारे सर्व दगडी बांधकाम आहे याची स्वच्छता आता केली जाते. कालपासून या स्वच्छतेला प्रारंभ झाला असून प्रत्यक्ष जे बाहेरचा भाग आहे तो आता पहिल्यांदा स्वच्छ केला जातो. कालांतरानं आतला गाभारा देखील स्वच्छ केला जातो. आपल्याला माहिती आहे की जो नवरात्र उत्सव आहे तो तीन तारखेला आहे तो सुरुवात होते आणि या पार्श्वभूमीवरती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं अगदी स्वच्छतेसाठीचे जे सगळ्या उपाययोजना आहेत त्या देखील करण्यात येतात. या ठिकाणी आता प्रत्यक्ष स्वच्छतेला प्रारंभ झालेला आहे आणि पुढच्या दोन दिवसामध्ये ही संपूर्ण स्वच्छता पूर्ण होईल. मंदिराचा आतील भाग देखील या ठिकाणी स्वच्छ केला जाईल असं सांगितलं जातंय. सतेज औंधकर, lokshahi Marathi, Kolhapur.
नवरात्रोत्सवाची पूर्वतयारी म्हणून स्वच्छतेचा कार्यक्रम आपण घेत असतो. ही स्वच्छता गेले दोन दिवस झालं मंदिराच्या बाह्य भागातून सुरू आहे. शनिवारी एकादशी दिवशी मंदिराचा गाभारा स्वच्छतेचं काम आपण हाती घेतोय पारंपरिक पद्धतीनं आणि त्या दिवशी द दर्शनासाठी उत्सवमूर्ती बाहेर ठेवलेली असेल. गाभारा हा पूर्ण स्वच्छतेनंतरच दर्शनासाठी संध्याकाळी उघडला जाईल. त्यानंतर रविवार, सोमवार हे दिवस दागिन्यांच्या स्वच्छतेसाठी पुढं आपण ठेवलेले आहे.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.